देवाच्या साक्षीने नितेश नारायण राणे बोलले, पण Nitesh Narayan Gurav आमदार होऊची चान्स असा. चॅनल आहो त्याचा, यूट्यूब यूट्यूब चॅनल ह्या त्याने ओपन केला. आणि काय झाला, गमतीने का होईना पण एकदा म्हटलं बघूया कोकणात काय काय करता कोकणात लोकांना बघितलंय. हे बाबा माझ्या या पोरानं काय व्हिडिओ केला ना, आणि सगळे व्हिडिओ आवडले मागा.
समोर हात जोडून जरा.
बसतो आता.
आताच बसतं.
आता बसतो जागा.
नाही नाही म्हणतो, नको लढायचं आधी. मस्तपैकी अशी तेवीस तारखेची सकाळ आता तुम्ही बघू शकता. सो असं मस्तपैकी असं सकाळ वाजलेत नऊ. ऊन थोडंसं कोवळं, थोडंसं जर असं शार्प झालं, म्हणजे थोडंसं ऊन तुमच्यावरती जरा झोंबत आहे, पण जास्त नाही, साधारणसं झोंबत आहे. सो मस्तपैकी असं सकाळ आहे आपली आज. सो एन्जॉय करा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख तेवीस आणि कालच आपण इलेलो अंगणवाडीत ना, आणि आपला अंगणवाडीचा काल ब्लॉग जाऊन तिथून आपण एंड केला आणि एक आपण सुरुवात करतो. सो असं विषय असा, आपण काल अंगणवाडीतून इला. सो तो तुमका व्हिडिओ येऊन गेलेलो असा आणि दुसरा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचो. आणि त्या दिवशी आपण जाताला आता रोऱ्यात एक नंबरवर जाऊचा सोनारवाडी साखरपुड्यात तिकडे जाऊचा. सो तिकडे तुमका घेऊन जाऊया, मामाच्याच गावामध्ये तो पण घेऊन जाऊया. देवस्थान वगैरे आपण दाखवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमका पण, मी पण खूप दिवस गेले नाही, सो तो माझा पण दर्शन होईल, तुमका पण दर्शन घडवीन मी. सो बघू कसं काय असेल, मी काय कन्फर्मेशन सांगत नाही, बट मी जास्तीत जास्त ट्राय करेन की दाखवण्याचा. सो असं मस्तपैकी व्हिडिओ येऊ चलो. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि आजच आमच्याकडे घरात दा प्रदीप दाडे गंगापूजन बना, पण लकीली आपल्या तिकडे जाऊ काय, कारण की आता काय साखरपुडे वगैरे सांगितले नाही आहे. सो आता रिलेटिव्सनी सांगितलं तर जाऊ काय, तिकडचे पण आपले आणि हे पण आपले. सो मी गंगापूजनला नसतं रे, पण तिकडे असतं रे. सो असं विषय. आणि अभय आणि सर आपले एक भेटलेले, सो त्यांचं आपण काल व्हिडिओ बघितलं, ते हत अजून. सो त्यांचं पण जाता आता आपण त्यांचं थोडंसं व्हिडिओ काढ, कारण की ते जेवण वगैरे नंतर माझ्यामध्ये तीन साडेतीन नंतर निघतं रे, आणि आमचं आपल्याकडे तिकडे तीन वाजता रे तो कार्यक्रम संपू, सो साखरपुड्याचो. त्याच्यामुळे आताच आपण त्या सरांका भेटू, म्हणजे त्या काकांका भेटूया आणि तुमका घेऊन जाते मग तकडे. सो ते आपण जाऊया रोऱ्यात, पण त्याच्या आधी तत्पूर्वी त्याच्या आधी दादाडे जा प्रदीप दाडे काय तयारी झाली आहे काय नाही झाली, सो ते तुमका दाखवते. वाजले आहेत नऊ. सो त्याच्या हिशोबाने आपल्याला दहा साडेदहा वाजता निघायचा. सो असं व्हिडिओ. आणि दुपारचं साखरपुडा असल्यामुळे आपल्या दुपारीच सा गंगापूजन दुपारीच साखरपुडा, नाही तर आपल्या साखरपुडा करू कोण नाही, सो आपल्या साखरपुड्यात जाऊ कसं आहे तिकडे. सो साखरपुडा वगैरे करून आपण संध्याकाळी इकडे येतो गंगापूजनाक. सो असं होता क्लिअर तर नक्की सांगा की तुमका. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असतात आणि तुम्ही सबस्क्राईब करत असाल ना तर नक्की नक्की प्लीज सबस्क्राईब करा, कारण की अशा नवीन नवीन असे धडाकेबाज व्हिडिओ येत तरी आपल्या चॅनलवरती, तेव्हा नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि बेल बेल आयकॉन प्रेस केलास ना, ऑल वर्ल्ड केलास तर तुमका माझे सगळे व्हिडिओ आपणच भेटत जातात. त्याच्यामध्ये काय प्रश्न नाही, एका लिंक पाठवते एका लिंक काय गरज नाही, तुमका पटकन माझा व्हिडिओ येऊन जातो. चला तर मित्रांनो जाऊया आपण व्हिडिओकडे. सो चला.
भाऊजी खेळतात की मारतात माका समजत नाही यार.
बघ मी असं मारलं डायरेक्ट बॉल तिकडे जाईल मग.
काय बरं काय काय बरं पुढेच असल्याला बाकीचा काय हो करा. अरे बाबा यांका ओलमला घेऊन जाऊ का अरे अगडे ठेवताले ओपन व्हाय काहीतरी. अरे बाबा बाबा दिदन ते भेटून
ए, चाय चाय घे नितेश, चाय घे. मेवना चाय घेऊन आलाय.
भजी काकांनी बनवली नाही दे बाबा मग दे. तो भजिया काय इले घराकडे गंगापूजा ना दादाकडे. काका विदाऊटच काका तर इले त्या पाहुणे आमच्याकडे काय काय या
मराठी ऍक्टर पंचपक्वान्न पाच भाजी असत.
भरपूर आयटम आहे. मी सांगू, काजूची भाजी, मेथीची भाजी, ऐका
वा काजूची लय भागत
हा म्हणजे
सांगते, मेथीची भाजी, भेंडा, कारलं आणि घेवडी
रेशमा वगैरे दिली आहे.
पाच भाज्या खाल्ल्या,
पाच भाज्या म्हणजे पंचपक्वान्न. आणि सकाळी सकाळी
दोन तांदळाच्या भाकऱ्या.
आणि मेथीची राहिली.
कोकणात कोकणात भाकरी महत्वाची ना, आणि त्याच्यानंतर गरम गरम चाय.
जरा.
वा रे वा.
वा मजा येते.
गंगा पूजन पोट पूजा पहिली, नंतर गंगा पूजन.
मस्तपैकी असं आपण पाया पडूया देवाच्या आपल्या देवघरात आपण आहोत आणि देवघरात आज गंगापूजन आहे प्रदीप दादाकडे आणि भरत आहे. सो चला पाया बिया पडूया आपण. आपल्याकडे झाले ते पाहुणे त्यांका आपण भेट घेतली. महाराजा बरा महाराजा सांगतो इकडे गंगापूजन वगैरे होतं, तयारी वगैरे ठेवून द्या टाईम ऑलमोस्ट काय लागतं गंगापूजनाक ते भटजी वगैरे येईल. सो तुमका आता दाखवतोय आणि आपण जाऊया, सो तुमका दाखवतोय. सो चला तर की सकल्या
बघता.
बघता काय व्हिडिओ चालू आहे, फोटो घालीत नाही मी पटापट किस एवढाच किसला ह्यांच्या असं डबल किसू काय तू जवान हा भजिया खायल्यात आणि दादा माझ्या मते आगूर काय खायला भारी चालल्या नाही यार.
बुटी लागात गोल.
लागात पण एवढा नाही आंबट.
अजून लागतं.
साखर घेतो हा.
सोलकडी तयार होतरी आणि भजिया खाली डाळ गावामध्ये जेवण तयार आहे. डाळ भात हा आई गं गरम हा.
टाका ना याच्यात कढीपत्तो, जिरा
वा सगळीकडे भाजी आहे डाळ आणि इकडे खोबरा केल्याने आहे.
कोणती होती बाई ना
सो यांचं वेगळं जेवण असतं. सो त्याचं वेगळं जेवण मग तयार होता. सो हे बघा हा वा काय वा खतरनाकच लागलं.
दे.
मी आतमध्ये जेवण बनवता का या. सो ही मिक्स भाजी आहे, मिक्स भाजी बरोबर म्हटल्यान सगळ्यात मिक्स भाजी चालू आहे. दादाचा भात चालू आहे. वा
कुर्मा कुर्मा भाजी कुर्मा हा, येतलं बरोबर.
हा वा लागता काय नाही ना.
गावचा नाही मका.
डाळ असा गंगापूजन असा प्रदीपकडे आणि त्याच्या निमित्ताने गोडी डाळ आणि भात नुसता भरपूर मारूचा. मुंबईत ह्या असा जमत नाही आणि मुंबईत कोण करूक देत नाही.
हा इकडे मार रे बघ.
सांगू
हे गावठी तांदूळ होतात आणि गावठी तांदूळाचा भात तयार चालू आहे काम. आणि भाऊजी आमचे जरा
आग थोडी आणखी कमी
बरं
काय करतात.
करूया का रे?
थोडं उभा राहिले. आग कमी कर रे.
उत्तम बंडू तुपे.
हे आमचे सी ए
ते ऑर्डर
आमचे सी ए आहेत चार्टर्ड अकाउंटर वैभव गावकर, कुर्ला गोनसरेचे सुपुत्र असं आहे.
गप्प कॅमेरा ते गप्प गप्प.
आता आपण नंतर भेटूया. सो चला टाटा, मी पण चाललंय.
चालेल चालेल, धन्यवाद.
बाय. ए विराज, टाटा
हो बाय का.
चल चल, bye bye, see you.
Tata Tata Tata
भेटूया आपण परत,
अच्छा अच्छा हां, चल भेटाय आपण परत.
टाटा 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 टाटा. भेटूया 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 नक्की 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 नक्की.
परत येऊ आम्ही भेटायला तुला.
बघितलं कोकणातला ह्या महत्वाचा असता.
उभा राहा रे तिकडे, उभा राहा रे इकडे.
समोर तो मोठं म्हणतलो तर पायाक हात लावायचा, निघायचा.
ए
तो आता काय लांब नाही जात ना, लोऱ्यात जाता. लोऱ्यात म्हणजे माझ्याच गावात.
होय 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 होय.
मी लोरा एक नंबर. गुरुवांकडे साखरपुडा, त्या साखरपुड्यात चाललो.
<laughs>
महत्वाचं म्हणतो.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
येस.
शेअर करा.
तर पंढरपूर आणलेली आहे माळ, तर प्रदीप दानाच आणल्या ना, आम्हाला आणल्या ना.
हो,
सो घालतात ते आणि आता तयारी वगैरे केल्या नाही त्यांनी माझ्या जरा आणि जातात देवळातच. सो चला टाटा.
गुरुवांचो जावं ह्यो.
होय होय, आमचं आमच्या जावं
आता माळ घाल घालतले बोलता, आता नॉनव्हेज बंद करतो असा बोलता, पण मुंबईत गेलं कोणी बघितलं ना तो काय खाता आणि काय जिरता याच्या पोटात.
नॉलेज बन. अच्छा अच्छा,
माळ घालताना तुळशीची बघूया, तुम्ही बुद्धी देतास आणि तो अक्षर
आमचं गणपती
पुंडलिक हे हाय विठ्ठल पुंडलिक खुश.
पुंडलिक खुश आहे, तो पण पुंडलिक आणि हो पण पुंडलिक.
पुंडलिकला घेऊन आलो आहे पाया पडायला, पाया पड.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार गाववाल्यांनो, नमस्कार.
कोकण
<laughs> मी कोकणातूनच आहे, लोऱ्यातलो, लोरा नंबर एक. माझं नाव हृदयनाथ आकाराम राणे. पूर्वज सगळे कोकणातले आणि देवभक्त. आपले कोकणातले माणसं आपण सगळी देवभक्त. तुळशी वृंदावन असा खोटा नाही सांगणे. आणि सकाळी सकाळी बोलतोय, विठ्ठल मंदिर असा. ह्यो नितेश नारायण राणे
गुरव.
त्याचं नाव इला. पण बघा, देवाच्या साक्षीने नितेश नारायण राणे बोलले, पण Nitesh नारायण गुरव आमदार होऊचे चान्स असा. चॅनल आहो त्याचा, यूट्यूब यूट्यूब चॅनल ह्या त्याने ओपन केला. आणि काय झाला, गमतीने का होईना पण एकदा म्हटलं बघूया कोकणात काय काय करता कोकणातलं म्हणून बघितलंय. तुझ्या बाबा माझ्या ह्या पोरानं काय व्हिडिओ केला ना, आणि सगळे व्हिडिओ आवडले मागा. म्हटलं नाही, पण माणूस कोकणातलो म्हणजे ह्या रत्न असा.
मग त्याका भेटासाठी काय करूया म्हटला. मग बघितलंय, सर्च केलं, म्हटलं खंय रावता तो बघूया. योगागन सचिन घुमरे तो माझो जाव आहे, तो भेटलो. तो म्हणालो अरे आमच्याच नात्यात असा. म्हणून मी त्याका मुद्दाम भेटा केलंय, भेटलंय, जीव थंड झालो. म्हटलं कर्तृत्वान माणूस पोरगो माका भेटलो. हा कोकणात एवढा करूचा म्हणजे काय खावचा काम नाही हा, नाही तर आपला खाला खाला आणि झोपला तसा नाही. दिवसभर आत्ता तो चाललो हा लोऱ्यात मित्राच्या साखरपुड्यात, त्यांना येतलो तो दुपारी तीन वाजता, मी चार वाजता जातले. मी त्याका सांगितलं लवकर ये, म्हणजे आपण गंगापूजनाक काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ करून लोकांका सांगू की बाबा प्रदीप गुराकडचा आज गंगापूजन झाला. ही बघा माळ घातलंय मी, प्रदीपनेच दिला ना तुळशीची. तर तुम्ही नितेश नारायण गुरव याचा चॅनल बघा, त्याका शुभेच्छा दिवा.
शुक्रवार.
कोकणातलो माणूस हा, आपलोच पोरगो असा, असो डोंगरावर पोचा दे, आबाळ भर त्याची कीर्ती पसरान देत. म्हणजे कसो कोकणात पाऊस कसो पडता, धार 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 धार, तसे एका लाईक करा, धार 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 धार. हा इला ना ध्यानात. हा जय महाराष्ट्र.
Bye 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 bye, चला भेटू नक्की. इला सो आता कॅमेरा वगैरे घेता आणि आपण आता निघता, वाजलेत पावणे अकरा. सो पटकन निघायचं आपण आहोत कोंड्यात. सो चला पटापटा घेऊया काम आणि पटकन निघूया. बाईकने आपल्याला जाऊचा लोऱ्यात, लोरे नंबर एक सोनारवाडी. सो चला गेला कॉडेक्स कॉडेक्स गेला कॉडेक्स. सो चला जाऊया आता लोऱ्यात. जाम होता गाव कोंड्यात. सो आपल्याला जाऊचा लोऱ्यात. चला बाईक सोनारवाडीच्या दिशेने. सो चला जाऊया. इकडून लेफ्ट घेतलाय की आपल्या जाऊचा आपण टायमिंगवरती आहे, काय प्रॉब्लेम नाही. नऊ मिनटाचा नऊ मिनटाचा पोहोचला आपण पटकन. सो चला स्वामीनी मंदिर. सो इथे पुढे गेला असतं बस शाळा आणि त्याच्यानंतर गांगोजाचं मंदिर आहे. सो समोर आपल्याला दिसतं गांगोजाचं मंदिर. आपल्याला जाऊचा स्टेट आपला पहिलं शाळा गुरववाडी. आपण येताना आपल्या इकडे भेटलो तर आपण पाया पडूया. पाया पडू कसं नाही, माझा जरा लवकर जाता, जरा लांबना जरा पाया पडता. मी बाबा खूप वर्षांनी त्याकडे आता असं मला वाटायला लागलं. आपण इला विठ्ठलाचं मंदिर सोनारवाडीला इथे पण ह्या होता, आपण पुढे जाऊया. तो आपला आहे जाऊया. पाहुणे येले पाहुणे येले पाहुणे येले. काय गेलेलं रे?
इकडे गेले या
इकडे गेले.
ले अयो आमचो.
तर जेवण बनवतात सगळे जरा. होय, तर वाटप करतात सगळे त्यावर घेऊन. सो काहीतरी वेगळा करूया. हो सचिन साहेब, सगळेजण जेवण वाढतात. सो जेवूया, नंतर मग साखरपुडा. वाजले जवळजवळ एक ती दहा एक दहा झालेत. सो चला पटापट जेवण, नंतर मग साखरपुडा. त्या जवळजवळ सव्वा एक खाणे आपण जेवू बसला. सगळे जेवू बसलेत. हां शाळा दाखवा. हां तर जेवू बसला, जेवूया. सो जेवूया, बघा दाखवतो तुम्हाला जेवण. दाल भात, खीर, मिक्स भाजी, पापड, कोबीची भाजी आणि लोणचं. सो असं जेवण आहे. चला जेवूया साखरपुड्याचा.
राम राम पाहुण्यानो. अं, तुमची मग सर्व माणसं आलेली आहेत.
हो हो
सर्वांचं जेवण झालं.
हो हो.
मग तुम्ही मुलगी बघायला आलेत ना? मग पाहुणे मुलगी बघायला आले तर मुलीला दाखवा.
समोर हात जोडून उभे राहा. जरा का तिच्या पाठी हात जोडून उभे रे.
तशीच उभी राहा. पाहुण्यानो, ही मुलगी तुम्हाला काय विचारायचं विचारा.
हां, नाव सांग. शिक्षण? Electrical engineer. भावंड? आजोळ कुठे?
हो, तिला सांगते.
काय विचारायचं आहे का?
तुम्हाला काय विचारायचं आता विचारा. अजून काय विचारायचं विचारा. झालं?
हो
तुम्हाला मुलगी पसंत आहे? थांबा थांबा. नंतर तुम्हाला मुलगी पसंत आहे?
हो हो.
तुम्ही मुलाला घेऊन आले? मुलाला उभा करा.
रामराम मंडळी.
राम राम. नाव काय?
अ, राहुल प्रकाश गुरव.
शिक्षण किती?
एम कॉम केलं आहे.
भावंड?
एक मोठा भाऊ आहे, अ, लग्न झालं आहे.
मुंबईला सर्व्हिसला कुठे?
मी अमूल दूध कंपनी, तिकडे अकाउंट्समध्ये आहे मी.
हां. स्वतःची राहायची रूम?
अ, आमची खारला रूम आहे बिल्डिंगमध्ये, अ, मराठा कॉलनी बिल्डिंगमध्ये.
खा खारला कुठे? ओके.
ही मुलगी तुम्हाला पसंत आहे?
हो हो.
तुला मुलगा पसंत आहे?
तिला विचारा.
बरोबर? कारण आम्ही सांगतो म्हणून शेवटी प्रपंच प्रपंच तुम्हाला करायचा आहे.
नाही नाही, बरोबर.
ज्या काय गोष्टी उणीव असतील ते आता व्हायला पाहिजे, नंतर मग कुठे कुठली गोष्ट पुढे येता कामा नये. तुमची परवानगी असेल, दोघांचं एकमत असेल, दोघांची पसंती असेल तर आम्ही पुढच्या कामाला सुरुवात करणार. बरोबर?
हो बरोबर.
हा, ओके.
राहुल बाजू बरोबर. अशी इकडे सर, इकडे सर, सर इकडे. रुमाल पाठी ठेव, रुमाल पाठी ठेव. जवळ या दोघांनी आणि हात जोडा फक्त समोर.
जर काय गोष्ट समोर आली तर तुम्ही आप मालका मालकाने आपसात ती चर्चा करून मिटवायची आहे. कुठल्याही गोष्टीचा तिथे वाजागाजा होता कामा नये. हे अगोदर आपण असलेले भावबंद, तुमचे भावबंद आपण एकत्र बसून चांगल्या तऱ्हेने हा मार्ग शोधला पाहिजे. तुम्ही साखरपुड्याच्या निमित्तानं आले तर आपण तुमच्या पद्धतीने तुम्ही इथे तुळशीसमोर मानपान काय तुमच्या देवाला जसं काय ठेवायचं असेल ते तुम्ही ठेवू शकता. आमच्या पद्धतीने आम्ही ठेवू.
आधी याचं नको ना, आधी फक्त नारळ आणि
थांबा, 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 थांबा.
बाबा देवा मुंगिता सुंदुका मो तुमचो पापक्रम बारा का मो पुरुषा ग्रामदेवता गांगोचाळा महाराजा.
होय महाराजा.
हे रमेश तुकाराम गुरव यांची मुलगी पूनम आणि प्रकाश गुरव यांचा मुलगा राहुल या दारिस्ते गावसून आज मुलगी बघण्यासाठी हे पाहुणे मंडळी गेलेले असत. आणि मित्रमंडळ, भाऊबंद, गावस्थ, ग्रामस्थ सगळे जमलेले असतात. नवरा नवरीची पसंती झाल्याच्या नंतर चाल बोलणी चालणी झाल्याच्या नंतर हय आपलो तुका साखरपुडा करण्या साक्षी विडो करण्याबाबत तुका हय आपलं आमच्या चालीरीतीप्रमाणे नारळाची फळा इडेपान काढलेला असा ता मान्य करून घे महाराजा.
होय महाराज.
आणि जे काय याच्या पुढे ज्या काय शुभ कार्य जा होणार असतात त्या दोघांचा भवितव्य उज्ज्वल हो काय त्यांचा संसार सुखाचा होण्यासाठी तुका आपला आम्ही हय जमल्याने सांगणा करता. हे आपला नारळाचा फळ इडे राजी त्याच्यावर राजी होऊन ह्याचा शुभ कार्य आज होऊ घातलेला असा. ते आपले मुंबईत लग्न होणार असा. ते आपले पाहुणे मंडळीकडनं आमच्याकडनं जे काय गाडी घोड्यातनं ये जा होणार असा ते आपले सगळ्यांच्या हातापायाकडे सांभाळ करून सगळ्यांची रखवाली करून त्याचप्रमाणे आपल्या या शुभकार्य होणार असा. त्या शुभकार्यात कोणत्याही प्रकारचं काय कमी जास्त न पडता आपले कोणाच कोणत्याही प्रकारची इडापिडा काही अडचण न येता ह्या आपला शुभकार्य निर्विघ्नपणे पार पाडून दे. त्याचप्रमाणे त्यांचं घर आकार वशी निर्वशाची समज घेऊन दारिस्ते गावची आपली मर्यादेची समज घेऊन तू समज घेऊन आमची रासाई देवी विठलाई देवी, भराडी देवी आणि आपला विजेश्वरी आपले सगळे देवतांनी ह्या शुभ कार्यात आपला स सामील होऊन ह्या शुभ कार्य निर्विघ्नपणे आपला पार पाडून द्या. कोणत्याही प्रकारचा काय कमी जास्त न पडता, काही अडीअडचण न येता निर्विघ्न पार पाडून द्या. आणि त्याचप्रमाणे आपले मावळे वसाचं आपलं मावळे हय आठवण आम्ही हय केलेले असा त्यासुद्धा मर्यादित हय राजी होऊन त्यांची सामील होऊन ह्या शुभ कार्यात आपला सहकार्य करून पुढचा काय जी काय सगळी कामं असतात ती निर्विघ्न पार पाडून द्या. काही केल्या कर्तव्याक यश द्या आणि रखवाले तो रखवाले रखवालदार रखवाले उभं करून आपला सगळ्यांना आनंदी आनंद करा आणि ह्या आपला शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पाडून द्या. महाराजा सगळ्यांची रखवाली करून सांभाळ करा.
होय महाराज. जय पावना देव पावना देवी. आज साखरपुडा आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त साखरपुडा आयोजित केलेला आहे. त्याच्यात काही जरी विघ्न असेल ती दूर करून टाक आणि दोघांचं व्यवस्थित सगळं कार्य पार पाडून दे आणि राजीव आणि रखवाली कर. होय. परत
सुपारी फोडतोय. चला टाळे वाजवा. सुपारी फुटली आधी. सुपारी फोडल्यानंतर टाळे वाजवा. जरा इकडे बघा आता. एकामेकात भेटा आता. आता एका साईडीक माझ्याकडे लक्ष द्या दोन्ही बाजू. इकडे बघा. पाटणा
आपण एकाच पाच जणांनी हात लावा लावतला. बस झालं झाला, चालू आहे व्हिडिओ चालू आहे. आता घेऊन जावा. मी घेते बाबा तुझ्यासाठी.
घ्या नुसता.
टाळ्याच वाजव. बाय बाय. टाळ्या टाळी वाजव, टाळी वाजव.
पुढं
अरे उडवा हे.
फक्त पकड.
उडव.
हा लवकर खोललं, सगळ्या घालारच खोललं.
तू घाल.
हा
हा आता तू घाल, तू घाल.
आता त्यांना घातल्यावर उडवतो.
हा ते
कुठल्या?
ते दाखवतात ना. उडव दादा, इकडे बघा, इकडे बघा. घालून धर, धरून ठेव, धर ना बोट धर.
अंगठी पकडली, त्यांनी कशी पकडली?
ए थांब थांब थांब, पण्या थांब, पण्या थांब, ए ए थांब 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 महेश.
इकडे बघा दोघांनी, इकडे बघा माझ्याकडे.
हां हा बोल.
एक मिनिट हा,
कुठं
थांब थांब, तशीच पकड. पाटी पाटी तिच्याकडे बघा, एकमेकाकडे बघा.
दोन्ही हात धरा, दोन्ही.
अक्को बरोबर तू, अक्को हात घेऊन चौघा इकडे बघा दोघांनी. माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे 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 दोघांनी. बसतो आता, आता बसतो जागा
आताच बसत नाही नाही म्हणता, नको लढायचं आधी.
त्याच्या याच्यात
हो चला मित्रांनो, आपण वाजले किती आपल्या, आपण बोललेलो तीन पण साडेचार पाच वाजले आता. सो आता आहे ना आपण निघालो घर चला, आणि आताच पाहुणे निघाले आपण त्यांच्या पाठोपाठ आपण निघतो. सो मामी वगैरे भेटले, पाय वगैरे पडला आणि आता निघालो. सो चला बाय बाय सोनारवाडी. एक फक्त जरा हां पुढे जाऊन पाया पडायचा तेव्हा का तेवढा एक करूया दोन मिनटं.
हैसरला ना.
होय होय, आणि मग पुढे जाऊया. सो चला आता थंय जाता सकाळी जाताना पाया पडायचा होता, पण गडबड होती, म्हटलं अकरा वाजता ते पोचायचा, त्यामुळे काय पाया पडायला भेटला नाही.
हो पण थंय जाऊन मग काय
हो तर आता हाच, पण त्यांना आता निघायचा नाही म्हणून असं निघालो नाही. तर चला आपण निघाला हा त्या मामाच्या तेवढ्याकडे. सो चला त्या आतमध्ये पाया पडूया. आता दर्शन घेतला, म्हटलं आता पुढे जाऊया. सो चला आपण आता जाऊया आपल्या घराच्या दिशेने. सो चला टाटा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
सो चाय पिऊया, त्याका जिरू पिवचा. सो जिरू पिता महेश, महेशमध्ये जिरू पिता, त्याका जिरू पिवचा असं त्यांका मी सांगतोय. सो सो विषय आपण चाय पिऊया आणि स्वतः मी येण्या जाईन घरात, मग तो आहे ना माका रिटर्न सोडून जाईल. सो पाच वाजले आहेत आपल्या घरी. सो चला चाय पिऊया, चायचा आस्वाद घेऊया पातळ्यांकडे सिंधू स्वादमध्ये. सो चला, स्वतः शाळेचं काम चालू आहे आणि हे जरा काम करतात. सो जे पोरगे आहेत त्यांनी बाबा बघा आपण जरा काम करता. सो काम चालू आहे, कारण की इथं आज का काही करून नाही यावर्षी पाणी काढूच आहे त्यातला, काही करून इकडे करून पाणी काढूचा. सो इकडे आपल्याला चालू पण करूची आहे सुतार शाळा पावसाच्या आधी. सो असो विषय आहे. सो बघूया आता ते आता ते क्लीन करतात जागा, असो विषय आहे.
अरे हा नमस्कार.
नमस्कार.
ते कधी इलं कधी घरात ना
आत्ताच येते संध्याकाळी सात वाजता.
घरात कोण स्पेशल आमंत्रण होतं त्याच्या.
तर सगळे जोक बसल्यात. सो जाऊया थोडेफार. असं व्हिडिओ झालेला मस्त की साखरपुडा झालेला. आता जाऊचा खांब्याकडे. सो खांब्याकडे आपण संध्याकाळी जाऊचा, तो पण थोडंसं व्हिडिओ येतो भजना थोडासा जडे तो त्याची झलक द्या ना तुमका. सो तावडं सगळं झाल्यानंतर आजचं दिवसभराचा ब्लॉग संपतो. त्याच्यामुळे आज दिवसभर सगळीकडे मॉर्निंगपासून आपण कोणा कोणाक भेटला, कसे कसे भेटला, काही काही गेलेलो, तर सगळे तुमका या ब्लॉगमध्ये भेटून त्या नुसतं साखरपुडा नसतो तो नक्कीच सगळा तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळे तुम्ही बघितले आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. सो अभयाने दिलेल्या शुभेच्छासाठी खूप खूप धन्यवाद. त्यांचा आपण खूप खूप धन्यवाद करूया त्यांचा. आणि त्या काकाने आपल्या खूप सारं एक प्रेम दिलं आणि त्यांची या माझ्यासाठी क भेटा भेटायसाठी गेले. सो ते येणार होते अंगणवाडी, त्याच्या निमित्ताने ते माका पण भेटूसाठी फोंड्यात येलेले आहेत. सो सो मस्तपैकी यांच्यात भेटला आपण, भेट झालेली आहे मस्त. तुमचं ते भेटीचा व्हिडिओ तुमका पण इलेलो असा, तो व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि तांकां आपल्या भेटाक भेटला नाही रिटर्न जाताना, कारण की आपण येणार होतं तीन सव्वा तीनला, पण असं परिस्थिती की आपण तिथे गेल्यानंतर अडकलो ते अडकलो. सो आता पाच वाजले. सो ते गेले मुंबईला, म्हणून आपण जाता त्यांना सांगितलं जर नाही जमलं तर आपल्या योग नाही भेटणार. सो त्यांचा तुमका जो व्हिडिओ आहे तो तुमका येऊन गेलेलो आहे. तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुमका माझ्या नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते.